याही कडनं समोर एका साईडचा सा, जा एका साईडचा या प्रत्येकाने आपल्या हातात मेंबत्ती सगळ्या ठेवायचं अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे बुलढाण्यासारख्या शांतताप्रिय शहरामध्ये हर दिवसा ढवळ्या अवघ्या चोवीस वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत ही स्कूटीवरून जात असताना तिचा कुठलाही दोष नसताना मागून दारूच्या नशेमध्ये येऊन एक गाडी तिला बेदरकारपणे चिरडून जाते आणि त्या ठिकाणी गुन्हेगार हा कायद्यामधल्या फळवाटेमुळे सुटतो बाहेर पडतो आणि यासाठी काही लोकही प्रशासनावर दबाव आणतात गुन्हेगाराला पाठीशी बांधतात अतिशय दुर्दैवी आहे कमी चोवीस वर्षाची मुलगी जी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती त्या मुलीला अशा प्रकारे हकनाक आपला जीव गमवावा लागणं काहीही दोष नसताना यामुळे प्रचंड मोठ्या जनभावनांचा उद्रेक झालेला आहे आणि ही आज घडलेली घटना तीन दिवसापूर्वी घडलेली घटना ही घटना यानंतर पुन्हा घडू नये यासाठी प्रशासनाने त्या आरोपीवर सदोष मनुष्यवनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे तसं त्या ठिकाणी गाडीच्या संदर्भामध्ये त्याचे कुठलेही डॉक्युमेंट अपडेट होते त्यांचे स्वतःवर त्यांच्या त्या गुन्हेगारावर दोन तीन याआधी गुन्हे दाखल होते की ही सगळी पार्श्वभूमी असतानाही सर्रासपणे जामिनावर त्यांना सोडलं जातं आणि हकनाक एका मुलीचा बळी जातो हे अतिशय दुर्दैवी आहे त्यामुळे प्रशासनाने किमान याची दखल घेऊन ही घटना यानंतर असे घडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी सगळे बुलढाणेकर रस्त्यावर उतरले आहेत अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे एक लक्षात सगळ्या महाराष्ट्रामध्येच आज अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रकार सुरू आहे आणि दुर्दैवाने बुलढाणा शहरात अशा प्रकारे प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून दुसऱ्या एका गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा हा प्रकार होतोय खरं म्हणजे हे दुर्दैवी आहे एखादा जीव अकनाक त्या ठिकाणी जातो काहीही चूक नसताना उद्याचं भविष्य असलेली ही अवघ्या चोवीसाव्या वर्षी आपला जीव गमावते निदान त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन अशा प्रकारे गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे प्रकार थांबवले पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली परवा बुलढाणा येथील श्री शरण चौकामध्ये स्नेहल चौधरी नावाच्या अतिशय तरुण तडपदार दुर्दैवी अपघातात तिचा अगदी घटनास्थळीच मृत्यू झाला अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि प्रत्यक्ष सांगितलं की जो बोलेरो चालवणारा चालक होता वाहन चालक तो मध्य अवस्थेमध्ये होता त्यांनी मागून ती अतिशय शांतपणे गाडी चालवत असताना मागून तिला ठोस दिल्या गेली आणि ती पडल्यानंतर परत तिच्यावरून गाडी वाहन चालवल्या गेलं त्यात फार कठीण आहे आणि हे केव्हा थांबणार म्हणजे एकंदरीत म्हणावं लागेल की रोड अपघाताची दह दहशतच समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि अपघात टाळायचे असतील तर शासनाने पूर्णपणे त्यांचे नियमही जरी असतील तर या नियमाची अंमलबजावणी कडकपणे झाली पाहिजे कुठेही अपराधाला पाठीशी घातल्यानं गेलं पाहिजे बऱ्याच वेळा सगळ्यांना आपल्याला माहीत आहे की प्रकरण मॅनेज करण्यात येतात अपघात स्थळ अपघात झाल्यानंतरच तिथेच काहीतरी देऊन घेऊन ते सगळं भागवलं जातं थांबवलं जातं आणि इथेच यांचं वळ वाढतं आणि हे वाहन चालक तिथे उंदरतात मस्ती येतात आणि बेधुंद अवस्थेमध्ये पाहिजे तसं वाहन चालवतात आणि अनेक वळी घेतात स्ने वळी हा बुलढाणेकरांसाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे दुःखदायक वेदनादायी बाब आहे तिला न्याय मिळालाच पाहिजे आणि अपराधाला तो खरं त्याला जवानात मिळाली त्याला न शिक्षा झाली पाहिजे आणि त्यालाच नाही तर आता याच्या पुढे अशा वाहन चालकांवर वचक बसला पाहिजे अशी विनंती करते आणि तिला श्रद्धांजली देऊन